नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Dhananjay Mhamane आणि आज पुन्हा एकदा ही पूरस्थिती तुम्हाला मी दाखवण्यासाठी इथं आलेलो आहे. मित्रांनो पाहू शकता चंद्रभागा नदीला परत एकदा पूर आलेला आहे. वरून पाण्याचा विसर्ग केल्यामुळं उजनी धरणातूनही पाणी सोडलेलं आहे, त्यामुळं आता तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने नदीला पाणी आलं आहे. 27 तारखेला मी एक व्हिडिओ तयार केला होता. त्या 27 तारखेच्या व्हिडिओमध्ये पाण्याची पातळी ही कमी झाली होती, परंतु आज ही 5 तारखेला पाण्याची पातळी ही आता सध्या तुम्ही माझ्या पाठीमागं पाहत आहात एवढी पाण्याची पातळी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि नावाडीसुद्धा आता त्यांचा व्यवसाय सुरू करत आहेत. अनेक जण फोटोग्राफी करण्यासाठी आले आहेत आणि हे तुम्ही पाहू शकता दुथडी भरून वाहत आहे, दुथडी भरून तुम्ही पाहू शकता. आपण त्या घाटावरती बगळे पाहिले होते, तोच हा घाट चंद्रभागा घाट तुम्ही पाहू शकता. माझ्या पाठीमागे हे चंद्रभागा मंदिर. मित्रांनो मी आता आहे चंद्रभागा घाटावरती आणि तुम्ही पाहत आहात चंद्रभागा घाटावरती अगदी घाटाला पाणी चिटकलेले आहे. आता आपण खाली जाऊया आणि बघूया पाण्याची लेवल काय आहे. मस्तपैकी रंगीबेरंगी नाव कडेला लावलेले आहेत आणि आता या नावाड्यांचा व्यवसाय पाणी आल्यामुळं सुरू होणार आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, मस्तपैकी सगळे पर्यटक आलेले आहेत आणि पाणी लेवल पाहत आहेत. तर मी तुम्हाला दाखवतो या घाटावरून पाणी कसं आहे. मस्तपैकी नाव आले मित्रांनो. हा नजारा अगदी डोळ्यामध्ये साठवून ठेवावा असा नजारा आहे आणि घाटाला पाणी लागलं आहे. हा एवढं पाणी ठीक आहे मित्रांनो, पण ह्याच्यापेक्षा जास्त जर पाणी आलं तर काय खरं नाही, वली होऊन जाणार. मित्रांनो आता आपण जाऊया विप्रदत्त घाटाकडं आणि त्याआधी तुम्हाला मी दाखवतो वरच्या बाजूला हे आहे चंद्रभागा मंदिर आणि त्या बाजूचा हा परिसर. अजूनही बारी इथपर्यंत जरी नसली, मागच्या वेळी इथपर्यंत बारी होती, परंतु आता ही बारी थोडीशी पुढच्या बाजूला गेलेली आहे, तरीही लांब बारी म्हणावं लागेल. 5 ते 6 तास तरी लागणार यांना दर्शनासाठी. हे आहे चंद्रभागा मंदिर. चला दर्शन घ्या आणि पटकन जाऊया विप्रदत्त घाटावरती. मित्रांनो हा आहे विप्रदत्त घाट आणि विप्रदत्त घाटावरती पाण्याची लेवल काय आहे हे तुम्हाला दाखवत आहे. डाव्या बाजूला माझ्या म्हसोबा मंदिर आहे आणि हे पाण्याची लेवल, पाण्याची जी पातळी आहे ती घाटाला अगदी टच झालेली आहे आणि अजून पाणी वाढण्याची शक्यता आहे. पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं आता चंद्रभागेला पाण्याची लेवल ही वाढलेली आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने नागरिकांनी, इथल्या ग्रामस्थांनी, या भक्तांनी आपले कपडे धुवून कसे मस्तपैकी वाळत घातलेले आहेत.
बघा इकडं हे तुम्हाला समोर दिसतंय बघा शिखर, ते दोन शिखर दिसत आहेत आणि ते पाण्यात आहेत. आता मी दाखवलो तुम्हाला चंद्रभागा घाटावरून, हे विप्रदत्त घाटावरून. बघा ह्या घाटाच्या वरती पाणी मस्तपैकी मासे पकडतायत मित्र. दोरी गळप टाकतायत आणि मासे पकडतायत. मासे पण येणार ना वरून, पाऊस आला की मासे पण येणार. चला आता आपण जाऊया म्हसोबा मंदिराजवळ. हे माणूस बघा कसा निवांत बसलाय झाडाखाली गार आपलं. जाऊ द्या, बसू द्या, बस बाबा निवांत. आता आपण जाऊया जुना दगडी पूल. मी आता आलोय जुना दगडी पूल येथे आणि आता आपण जाऊया जुना दगडी पूल. पाण्याची पातळी काय आहे हे माझ्या उजव्या हाताला जे दिसते ना, हे बाबा महाराज सातारकर यांचे मठ आहे, यांचा मठ आहे हा. आता नुकतंच त्यांनी आपला देहत्याग केलेला आहे आणि त्यांचा मठ तुम्ही पाहिलेला आहे, हा बाबा महाराज सातारकरांचा. बापरे, जुना पूल अक्षरशः पाण्याखाली गेलेला आहे मित्रांनो, पाण्याखालीच गेलेला आहे. पाणी ह्या पुलावरून वाहतंय, वरून वाहतंय. साधारण घोट्याच्या वरून सुद्धा पाणी असेल किंवा गुडघ्यापर्यंत सुद्धा पाणी असू शकतंय. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे कावळे आलेत. काव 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 कावळे कशासाठी आलेत तर मासे येतात, छोटे छोटे किडे येतात, काय काय छोटे छोटे प्राणी येतात, त्यांना खाण्यासाठी कावळे गोळा झालेले आहेत. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. तर बघा तो आहे बंधारा छोटासा, तोही पाण्याखाली गेलेला आहे. आणि हा पूल नंतर बांधलेला हा खालचा आहे तो दगडी पूल. अशा भरपूर प्रमाणात पाणी आलेलं आहे आणि पाण्याचा खळखळ खळखळ आवाज ऐकत राहावं असं वाटतंय. तुम्ही पाहू शकता पाणी वाढले आहे, एवढंच वाढलं तर ठीक आहे, जास्त वाढलं तर खूप त्रासदायक राहणार ते. एवढं पाणी वाढलं तर आपल्याला उपयोगाचं आहे, जास्त पाणी वाढलं तर सगळीकडे पाणी पसरणार, घरांमध्ये पाणी जाणार. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने अपडेट तुम्हाला हवे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कळू द्या pandharpurमध्ये पाणी किती आलं आहे. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.